पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जनतेत प्रचंड रोष, आमदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे इच्छुक उमेदवार असलेले उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यात विविध गावांना भेटी दिल्या आणि या दरम्यान कार्यकर्ते, सामान्य नागरिक आणि महिलांशी संवाद साधला. भेटीदरम्यान भाजपचे मोदी सरकारच्या विरोधात रोष दिसून येत असून ती व्यक्त देखील जनता करत आहेत. याशिवाय 10 वर्षात लोकांचा विश्वासघात झाला आहे, म्हणून आता आमचं ठरलंय, आम्ही कामाला लागल्याची भावनाही जनतेतून व्यक्त होत असल्याचेही आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले. कौठाळी, शिरढोण, वाखरी, गादेगाव या गावांना भेट देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या.
संतोष संतोष संतोष.
तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा काँग्रेसच्या काळातला, तर जे काही शहरात विकास कामं दिसतात त्याचा शुभारंभ काँग्रेसने केलेला आहे. जसं काँग्रेसला केलेल्या कामाचं भांडवल करता येत नाही का सांगता येत नाही, ह्या संदर्भात आपण काय म्हणजे आता इथनं पुढच्या काळात ह्या दुरुस्त व्हावा काय करणार आहे?
म्हणूनच गावभेट दौरा चालू आहे. म्हणूनच गाव भेट दौरा चालू आहे, कारण का त्यांनी सगळ्याचा कंट्रोल घेतला आहे. WhatsApp control, YouTube control, TV control, radio control, newspaper control. पण आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं माध्यम जर कोणतं असेल तर लोकांशी डायरेक्ट संपर्क. त्याच्यावर तर ते कंट्रोल करू शकत नाही. आणि म्हणून जे गावबंदी आरक्षणाबाबतीत आहे, कुठेतरी मग बीजेपीचे लोक पण ह्याचा फायदा करतायत आणि काँग्रेसच्या लोकांना बंदी करतायत. आणि म्हणून ह्याच्यासाठी आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. लोकशाही अजून जिवंत आहे आणि म्हणून त्यांना उघड पाडण्याचं काम आणि लोकांसमोर जी वस्तुस्थिती आहे ते मांडण्याचं काम गावभेटी दौऱ्यांमध्ये आम्ही सगळे महाराष्ट्रभर करत आहोत.
मॅडम, आपल्या सोलापूर जिल्ह्यात उजनीचंच पाण्याचं जे आहे ते डिस्ट्रीब्युशन होतं आहे. वास्तविक पाहता सोलापूर, अक्कलकोट, अगदी मंगळवेढा, तर ते वॉटर रिसोर्सेस नवीन करावे आणि पाण्याचा प्रश्न सुटावा असे काही तुमचे आयडियाज आहेत का? कारण का हा तुमच्या मतदारसंघात सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न आहे.
आणि धरणाच्या पाण्याचं नियोजन होत नाही, एवढं मोठं पाणी असून सुद्धा,
ते मेन आहे, ते मेन आहे.
हां,
उजनीच्या पाण्याचं, उजनीत पाणी आहे पण नियोजन होत नाही.
एवढं मोठ्या प्रमाणात पाणी असून
दुहेरी
मग तो परत
त्याचा फटका
पाईपलाईन,
कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखे.
सोलापूरला जास्त बसतो, त्याचा फटका जास्त.
त्याचा फटका सोलापूर शहराला.
मागच्या
पण तसं बघितलं तर आवर्तन किंवा उजनीची मीटिंग होत असते, त्या मीटिंगसाठी सगळ्या आमदारांना बोलवलं जातं, विरोधी पक्ष. मागच्या एक वर्षात आम्हाला एकही आमंत्रण आलं नाही, उजनीची मीटिंगच झाली नाही. ह्याला म्हणजे गांभीर्यच नाही.
नियोजन बैठक एक झाली,
महापालिके नियोजन अभावी सोलापूर त्रस्त आहे.
पालकमंत्री उपस्थित होते.
तेवढं ते पण त्यांना माहिती तरी आहे का सोलापूरच्या प्रश्नाची कोणाला, मला सांगा.
नाही मॅडम, माझा बेसिक प्रश्न आहे की त्या उजनी धरणाच्या वरतीच आपण किती वर्ष अवलंबून राहणार?
सोर्स दुसरा हिप्परगा तलाव पण एक हे करण्याचं आमचं, म्हणजे माझं तरी ते विजन असेल.
हां, वॉटर सोर्स दुसरे आहेत का? जसं
आणि उजनीचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, हे माझं दुसरं विजन असेल. तिसरं म्हणजे आज गाळ जमलाय उजनीत, पण ते असताना देखील पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मी रातोरात 3 कोटी आणून तिकडे सक्शन पंप लावून पाणी खेचून आणलेलं आणि तीव्र दुष्काळ आणि उन्हाळ्यात पण सोलापूरला आपण एक दिवसाआड 2 दिवसाआड पाणी दिलेलं. आज 8-8 दिवसाआड तिथे पाणी मिळत नाही. सक्शन पंप लावून गाळ पण काढण्याचं ह्यांच्याकडे नियोजन नाही. कोण करतंय म्हणजे एवढे त्यांचे आमदार आहेत पण ह्यावर कोणी लक्ष केंद्रितच करत नाही. आणि ही शोकांतिका म्हणजे किती दिवस तुम्ही लोकांना वेड्यात काढून लोकांना छळणार आहात?
भीमा नदीमध्ये बॅरेजेस बांधून पाणी साठवायचं अशी एक संकल्पना होती अशोक चव्हाण CM असताना केली होती.
मुख्यमंत्री
तो जरी विषय पुढे
तो पण आपण हा फीडबॅक माझ्यासाठी चांगला आहे.
आणखीन एक विषय आहे, भीमा नदीत एवढं प्रदूषण आहे की नदीची अक्षरशः गटार झाल्यासारखी अवस्था आहे. तुम्ही जर उजनीतलं पाणी सध्या बघितलं तर हिरवं पाणी वास येतो नदीकडून जाताना आणि तेच पाणी सगळी गावं पितात, नदीकडे जी गावं आहेत.
मी ह्याच्याबद्दल हाऊसमध्ये विषय मांडला होता की अटल बिहारी वाजपेयीच म्हणाले होते की हर नदी गंगा है और कंकर कंकर में शंकर है. तुम्ही गंगा शुद्धीकरण करताय पण आमचं चंद्रभागेचं आणि भीमेचं काय? सगळे एफ्लुएंट जे आहेत ते पुण्याच्या MIDC मधून टाकले जात आहेत. आपल्याला हळूहळू पोटाचे विकार असे एका रात्रीत नाही पण हळूहळू कोणाला पॅनक्रियाटायटिस, कोणाला काय कोणाला काय होत आहे आणि त्यासाठी एक स्वच्छता किंवा तिकडून बंदी झाली पाहिजे पुण्यातून, ह्यासाठी आम्ही सगळे मिळून आवाज उचललेला. पण राजकीय इच्छाशक्ती अभावी महाराष्ट्रात काहीही कामं होत नाहीत. कुणबी दाखल्यांचा प्रश्न असेल तो देखील त्या ठिकाणी तहसीलदार प्रांत उत्तरं देतात की आम्ही करतोय 2 दिवस 3 दिवस, पण आम्ही त्यांना वेठीस धरणार आहोत. असं गप्प बसून तो माझा स्वभाव नाही आहे.
MIDC सुद्धा दसऱ्याला सुरू होईल म्हणून घोषणा झाली होती. हां, यांचे मित्र काय?
त्याचा फायदा इतर पक्षाच्या महिलांना पण झाला. त्याचं बिल आम्ही त्या ठिकाणी पारित केलं आणि मोदी गव्हर्नमेंटने ते थांबवलं बिल. आता पुन्हा इलेक्शनच्या तोंडावर आलं आणि ते पण जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ते आरक्षण लागू होणार नाही. परत गाजरच दाखवलं त्या आरक्षणाचं किंवा ह्या आरक्षण.
भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधींनी काढली, तुम्ही पण होता मुंबईमधल्या आणि एक दोन कार्यक्रमात बघितले, कसा रिस्पॉन्स आहे त्याचा?
खूप छान, खूप छान. म्हणजे वाटलं नव्हतं खरंच ऍक्च्युली. आता आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा कळतं की हे 400 पार ह्यांचं फक्त नॅरेटिव्ह आहे, एक माइंड गेम आपल्यासोबत खेळला जातोय, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. नाहीतर उमेदवार पण काही ठिकाणी मिळत नाही.
तुमच्यासारखं मॅडम ग्राउंड लेवलला जाऊन सगळ्यांच्या संपर्कात राहणाऱ्या कार्यकर्त्यांना संपर्कात राहणारा उमेदवार दिल्यामुळं कदाचित भाजपला थोडं हे पडले का की हां, म्हणजे त्यांना उमेदवार असल्यामुळं उमेदवार कोण द्यायचं?
काय माहिती, काय माहिती.
आपण तर ही लढाई लोकांसाठी लढतोय, कारण का ज्या मतदारसंघाने काँग्रेस पक्षाला शिंदे साहेबांना एवढे वर्ष मतदान केलं, विश्वास दाखवला, त्या मतदारसंघात आज सगळे भाजपचे आमदार आणि एक खासदार आहे. तर लोकांच्या बाजूला बोलणारं संसदेत किंवा विधानसभेत कोणीच नाही आणि म्हणून ह्या लोकांना कसं आपण वाऱ्यावर ठेवू शकतो, ती आमची संस्कृती नाही आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे, माझ्या एकटीची
राम मंदिर आणि इतर काय भावनिक मुद्दे पुढे केले जातात, त्याचा तुम्हाला वाटतोय काय परिणाम?
अयोध्या मंदिरात आज तुमची महाविकास आघाडी आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, पण शिवसेनेचे कार्यकर्ते तुमच्या बरोबर दिसत
नाही आहे.
नाही, पायाला लागलंय त्यांच्या.
शिवसेनेचे परवा आमचा मोठा कार्यकर्ता मेळावा झाला, संकल्प मेळावा, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करून देण्यासाठी सगळे नेते अक्रॉस महाविकास आघाडी सगळे होते.
नाही, ते आपले शिंदे यांच्या पायालाही झालंय, त्यामुळे नाही त्यांनी फोनवर सांगितलं ते पाय त्यांचा बाजला आहे.
पण महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात लढताना तुम्हाला दिसते महाराष्ट्र.
ताई, अनेक ग्रामीण भागात मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये रोष आहे. अनेक जण आपल्याला अडवत आहेत, जाब विचारतायत. काय नेमकी त्यांची भावना आहे?
भावना तीव्र आहे, कारण का भाजपने खूप मोठी गेम केलाय त्यांच्यासोबत, मनोज जरांगे पाटलांसोबत पण खूप मोठा विश्वासघात केला, त्यांना फसवलंय आणि त्यांनी वरून आदेश काढला की सगळ्या नेत्यांची गावबंदी. पण मला जसं मी फिरत होती आणि हे आंदोलक होते तिथे, मला एकंदरीत असं लक्षात आलं की गावबंदी करून फायदा भाजपचा होतोय, कारण बीजेपीला एक्सपोज, आम्हालाच बंदी केली तर बीजेपीला एक्सपोज कोण करणार आणि जी वस्तुस्थिती आहे ती मग कोण मांडणार, आणि ह्याचा फायदा त्यांना होईल, कारण का सगळीकडे मोदींचं खोटं तुम्हाला दिसतंय, पेट्रोल पंपवर, टीव्हीवर, रेडिओवर, व्हॉट्सॲपवर, यूट्यूबवर. म्हणून त्यांना जी वस्तुस्थिती आहे किंवा त्यांना खोट्यात पाडणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्हाला जर बंदी केली तर फायदा त्यांना. म्हणून मी निवेदन सगळ्यांना केलं की गावबंदीपेक्षा घरबंदी करा. आमचं तर समर्थन आहे, आपण एका बाजूचेच आहोत सगळेजण आणि आमचं तर समर्थन आहे. घरबंदी करा भाजपची, ज्यांनी आरक्षणाचा विरोध केला, जे आरक्षण देत नाही आहेत आणि ज्यांनी फक्त शोसाठी एक दिवसाचं अधिवेशन घेतलं पण विरोधकांनाच बोलू दिलं नाही समर्थनात, म्हणून त्यांची घरबंदी करणं गरजेचं.
जास्त उमेदवार दिल्याचा सुद्धा फटका बसू शकतो का मराठा आरक्षण प्रश्नात? गावोगावी ते उमेदवार येत आहेत, त्याचा फटका मग
त्याचा फायदा खरं तर मला असं वाटतं भाजपला होईल. म्हणून ही जी पुढची रणनीती आहे ती व्यवस्थित ठरवायला पाहिजे की भाजपला नुकसान झालं पाहिजे आणि जे समर्थन करतात आरक्षणाचं त्यांना यश प्राप्त झालं पाहिजे, म्हणजे आरक्षण ॲक्च्युली मिळेल.
आपण काय असं काय नाही, आपण असं काय मग त्या संघटनेत चर्चा वगैरे करून काय आव्हान
आम्ही तर सांगितलंय, पण हा निरोप वरपर्यंत जायला पाहिजे. मनोजजींपर्यंत तुम्ही पोचवा.
आपली कारकीर्द विधानसभेबद्दल जर आपलं कामकाज यशस्वीपणे होतच, परंतु आपण एकदम लोकसभेकडे जाण्याचा निर्णय घेतला का?
मी तुम्हाला सांगितलं, जर ह्या जनतेने ज्यांनी काँग्रेसला बहुमत नेहमी दिलंय, शिंदे साहेबांना आदर केला, शिंदे साहेबांचा आदर केलाय, त्यांना वाऱ्यावर सोडून कसं चालेल? आणि त्यांच्या बाजूनी बोलणारं कोण राहिलंय? म्हणून आपल्याला ही लोकशाहीसाठी ही लढाई लढावी लागते.
लोकसभा ही देशाची निवडणूक आहे. स्थानिक जे विषय आहेत, जसं मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न आहे, पंढरपूर शहरातले विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या संदर्भात आपण काय ठोस काय असं लोकांना देणार कार्यक्रम?
नाही, लोकसभेतच हे विषय मांडले जातात, कारण का जेव्हा निधी एवढी असते तेव्हा एकतर विधानसभा किंवा लोकसभा, पण लोकसभेत हे विषय मांडले गेले तर 100% आपल्याला निधी जास्त मिळू शकतो. पण ते अनफॉर्च्युनेटली मागच्या 10 वर्षात मांडले गेले नाही. त्यांचे दोन्ही खासदार अकार्यक्षम ठरल्यामुळे त्यांना प्रत्येक वेळेस उमेदवार बदलावा लागतो. आणि सक्षमरित्या तुम्ही कुठेही प्रश्न मांडला तर नक्की त्याला न्याय मिळू शकतो. परवा मंगळवेढा दौऱ्यानंतर आपण एवढं दबावाचं तंत्र त्यांच्यावर टाकलं की एवढे वर्ष प्रलंबित असणारी योजना त्यांनी कागदोपत्री तरी मान्यता दिली. आता हे पण कदाचित गाजर असावं, त्याच्यासाठी निधी मिळाला पाहिजे, पण त्यासाठी आम्ही आहोत समर्थ भांडण करून आपल्या हक्काची निधी खेचून आणणार.
35 गावची योजना खरं तर काँग्रेसच्या काळात मंजूर झाली. मोठा अडसर जो होता राज्यपालांच्या परवानगीचा तो पण दूर झाला त्याच काळात. योजना तशी काँग्रेसची, पण मधल्या काळात जे काय झालं योजना मागं पडली आणि आता श्रेय परत भाजपने घेतले.
सत्ता बदल
मग हे काँग्रेस कमी पडली का?
ते त्यांचं तसंच आहे, आयत्या बिळात नागोबा.
हे आमचंच आहे उत्पादन किंवा प्रोडक्शन की आम्हीच त्याला जन्म दिलेला आहे असं सांगायला काँग्रेस कमी पडली असं नाही का वाटत लोकांपर्यंत?
परवा आम्ही त्याच्यावर बोललोच नाही. शिंदे साहेब आम्ही होतो.